तर बऱ्यापैकी काय चालू केले त्यांनी, इलेक्शन आलं की चार चार पाट्या खडी कुठेतरी टाकायची आणि रस्ते करून घ्यायचे. त्यांनी निधी आणतेत कुठं, टाकतेत कुठं, हे त्यांनाच कळणार ना. आपण लोक तर लोकांना पण कळणार नेमका चालला निधी कुठं, कसा दाबल, त्याच्या खालची माणसं कशी दाबतील, हेच त्यांचा विचार आणि ह्याच्यावरच त्यांचं राजकारण चालू आहे सध्याला.
हम्म,
आणि आता एखादा जर का घडवायचा म्हणला तर त्यांच्यातनं कोणीही घडत नसतं, जे घडणार ते विरोधी पक्षातनंच घडणार आणि परत त्यालाच उचलायचं आणि त्यात आयात करून त्यालाच उभा करायचं, अशी त्यांची रण म्हणजे रणनीती चालू आहे.
हम्म, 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 हम्म.
की बाबा ते तुमचा विचार मनात घेऊन तुमचं काम करणार आहे का, त्यात का तो वरिष्ठाला विचारल कोणाला तरी की बाबा मी ह्याचं काम करू का, त्याचं काम करू का, असा विचारणारा असेल तर त्याला मतदान करू नका. सरळ तुमच्यासाठी धावत असेल, सरळ तुमच्या मदतीला येत असेल तर त्यालाच मतदान करा. सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय आहे आता.
नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण पाहतो जिल्हा परिषद असेल पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात आहे. रणसंग्राम रंगला रंगलाय. एकंदरीत या ठिकाणी सर्व मतदार असतील किंवा उमेदवार असतील या ठिकाणी प्रचार सुरू झालेला आहे, प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून आज माचनूर येथे आपण आहोत आणि माचनूर येथे प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदार बंधू भगिनी असतील, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. तर या ठिकाणी आपल्यासोबत दामाजीनगर मधील उमेदवार या ठिकाणी महावीर अप्पा ठेंगील उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया, काय त्यांच्या भावना आहेत ते जाणून घेऊया. आप्पा नमस्ते, काय सांगाल?
नमस्ते.
या ठिकाणी नुकतीच प्रचार शुभारंभ सभा संपन्न झाली, प्रचार समारंभ झाला, काय तुमच्या भावना आहेत, काय सांगाल?
प्रतिसाद उत्कृ म्हणजे भरपूर आहे, लोकांमध्ये तीव्रता आहे भाजपा विरोधात, त्यामुळे प्रतिसाद तर चांगलाच आहे.
हां, काय एकंदर तुमच्या गटामध्ये काय परिस्थिती आहे, कशाला समस्या आहेत, काय आहेत का?
आता जे भगीरथ दादांनी सांगितलं की बाबा पाण्याची म्हणजे जलजीवन मिशनच्या अंतर्गत जे झालेले कामं आहेत, ते योजना आहेत, ते अपूर्ण नाही आहेत. त्यानंतर रस्त्याची कामं बघितली तर ती दुरावस्था आहे त्यांची. परत घरकुलाचं बघितलं तर जागा जागा मिळत नाही, जागा नाही त्यांनी सांगितलं, पण जागेचं सुद्धा म्हणजे जे गायरांचा गायरांचा जे विषय होता ते सुद्धा प्रलंबितच राहिलेला आहे, त्याकडे कोणी म्हणजे लक्ष दिलेलं नाही, प्रलंबित आहे.
वाळू मिळत नाही असं काय तर सांगितलं, जागा मिळत नाही. सर्वसामान्यांचे प्रश्न बरेच प्रलंबित आहेत. ते प्रश्न मग काय कोण सोडवलं वाटतं? कारण या ठिकाणी तर म्हणलं जाते कोट्यवधीचा निधी आणला गेला आणि विकास झालाय, काय सांगाल?
आता तुम्ही जर का बघितलं तर बऱ्यापैकी काय चालू केले त्यांनी, इलेक्शन आलं की चार चार पाट्या खडी कुठेतरी टाकायची आणि रस्ते करून घ्यायचे, म्हणजे असं चालू केलेलं आहे. आणि परत दोन दिवस झाले की ते खडी निघते सगळं बाजूला, त्या म्हणजे परिस्थिती त्याची काहीच राहत नाही, ते पूर्वीपेक्षा खराब होऊन जाते.
पूर्वीपेक्षा
मग आता त्यांनी निधी आणतेत कुठं, टाकतेत कुठं, हे त्यांनाच कळणार ना. आपण लोक तर लोकांना पण कळणार नेमका चालला निधी कुठं. मग इलेक्शन करायचं म्हणजे हा,
हां, कोणाचं ना? काय सांगाल या ठिकाणी अ, भाजप या ठिकाणी विविध उमेदवार या ठिकाणी आयात करून घेतले जातात असं म्हणलं जातं की उमेदवारांना दबावातून हे वापरून केलं जातं, काय सांगाल?
आता काय झाले, आता दबावात तर त्यांना कोणी विचारत नाहीये. बाबा एखादा पक्ष असेल, म्हणजे एखादा व्यक्ती असेल वैयक्तिक, त्याचं थोडंफार गावात वजन असेल तर त्याला दबाव आणायचा, त्याला दबाव आणून कुठंतरी काहीतरी त्याला अडकवायचं, त्याच्यानंतर ना त्या माध्यमातून त्याला कसा दाबल, त्याच्या खालची माणसं कशी दाबतील, हेच त्यांचा विचार आणि ह्याच्यावरच त्यांचं राजकारण चालू आहे सध्याला.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि आता एखादा जर का घडवायचा म्हणला तर त्यांच्यातनं कोणीही घडत नसतं, जे घडणार ते विरोधी पक्षातनंच घडणार आणि परत त्यालाच उचलायचं आणि त्यात आयात करून त्यालाच उभा करायचं, अशी त्यांची रण म्हणजे रणनीती चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म. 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 रणनीती. काय एकंदर तुमच्या मतदार या बंधू भगिनींना काय सांगणार आहे?
तुम्ही जर का विचार केला, आता उमेदवार बघा आणि विचार करा की बाबा हा माणूस आपल्या मदतीला येणार आहे का, का उगं कोणी वरून दाबलं किंवा कोण त्याचे तुमच्याबद्दलचे विचार आहे का, की बाबा ते तुमचा विचार मनात घेऊन तुमचं काम करणार आहे का, का तो वरिष्ठाला विचारल कोणाला तरी की बाबा मी ह्याचं काम करू का, त्याचं काम करू का, असा विचारणारा असेल तर त्याला मतदान करू नका. सरळ तुमच्यासाठी धावत असेल, सरळ तुमच्या मदतीला येत असेल तर त्यालाच मतदान करा. वरिष्ठाच्या विचारावरती चालत असेल तर अजिबात मतदान करू नका, हे माझं लोकांना सांगणं.
त्या पद्धतीने तुम्ही प्रचार केलाय.
जनभावना म्हणजे अक्षरशः लोक बीजेपीला नको म्हणतात, म्हणजे वैतागलेले असे दाखवतात.
हम्म. हम्म. तर काय सांगाल मतदारांना, काय आव्हान कराल?
सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय आहे आता, की बाबा निधी आलेला तुम्हाला स्पष्ट दिसेल, एक ते काय जाते हे तुम्हाला स्पष्टपणे दिसेल, पारदर्शकता असेल त्यात.
हम्म. पारदर्शक.
त्यामुळे मतदान करताना विचार करा आणि विकासासाठी मतदान करा. मी तीर्थक्षेत्र विकास आघाडी या पॅनलमधून उभा आहे, दामाजीनगर गटातून उभा आहे. तर आणि माझ्या एका दामाजीनगर गणातून शिंदे यांची उमेदवारी आहे गणासाठी आणि एकीकडे धसाडे यांची उमेदवारी आहे. तर आमचं चिन्ह आहे रिक्षा आणि धसाडे यांचं चिन्ह आहे बॅट. तरी विचार करून मतदान करा.
अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आमच्या गटामध्ये काही विकास झालेला नाही, बऱ्यापैकी काही नाही आहे, जनता नाराज आहे, मात्र जनता आमच्या पाठीशी नक्की राहील अशा पद्धतीने आत्मविश्वास व्यक्त केला आहे. तरी वेळोवेळी आपण अपडेट्स देऊया, पाहत राहा, अपडेट राहा. कॅमेरामन हनुमंत पेटरगेसह मी रोहिदास माचनूर.